जय हिंद मित्रांनो, स्वागत आहे आपलं द गुरुजी यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, सध्या महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषदेचं जे महा TET संदर्भात बघा अप्लिकेशन जे आहे तर ते सध्या सुरू झालेलं आहे. बरेच उमेदवारांनी सध्या अप्लिकेशन देखील केलेलं आहे. तर बऱ्याच उमेदवारांचा प्रश्न येतो आहे की जे काही सध्या आपण TET परीक्षेचं अप्लिकेशन करताना आपल्याला महत्त्वाचं जे भाषा 1 आणि भाषा 2 असे जे काही दोन भाषा आहे तर त्या संदर्भात बघा बरेच उमेदवारांचा संभ्रम आहे. कारण आता ज्या काही महत्त्वाची जी काही CTET परीक्षा दिली आहे तर त्या CTET परीक्षेमध्ये देखील ह्या ज्या दोन भाषा असतात तर भाषा 1 आणि भाषा 2 नेमक्या कोणत्या सिलेक्ट करायच्या आणि त्या कशा पद्धतीने बघा त्या ठिकाणी प्रश्न असणार आहे. आता ह्याच्यामध्ये जे TET परीक्षा आहे तर ही TET परीक्षा म्हणजे फक्त आपल्याला महाराष्ट्रापुरती बघा मर्यादित असणार आहे आणि TET परीक्षा ही एकंदरीत जी काही पात्रता परीक्षा म्हणून आपल्याला इथं द्यायची आहे. ह्याच्यामध्ये फक्त आपल्याला जे काही क्वालिफिकेशन जे असेल क्वालिफाय पात्रता तर ते फक्त ह्या ठिकाणी बघा सिद्ध करायचं आहे आणि पात्रतेसंदर्भात जी सध्या क्रायटेरिया आहे तर तेवढे मार्क घेऊन सध्या आपल्याला इथं पास होणं गरजेचं आहे. तर प्रश्न असा आहे की ह्याच्यामध्ये जे काही उमेदवार आहेत, जास्तीत जास्त जे उमेदवार असतात तर त्यांना जवळपास या ठिकाणी बघा इंग्रजी जो काही भाषा आहे तर इंग्रजी भाषा या ठिकाणी सर्वांना जड जात असते, कारण इंग्रजी भाषेमध्ये सर्वांचं प्रभुत्व या ठिकाणी नसतं. तर ह्याच्यामध्ये जवळपास जी आता भाषा जर घेतली आपण भाषा 1 आणि भाषा 2 तर ह्या दोन भाषेमध्येच ह्या ठिकाणी बघा 30 मार्कासाठी भाषा 1 आणि भाषा 2 ही 30 मार्काचं म्हणजे इथंच तुमचे 60 मार्क ह्या दोन ज्या लँग्वेज असतात तर ह्याच्यामध्ये सध्या बघा असतात आणि ह्याच तुम्हाला स्कोरिंग म्हणून इथं बघा सर्वात उपयुक्त असतात. आता ज्या उमेदवारांना इंग्रजी भाषा सध्या बघा ह्या ठिकाणी जी अवघड जात असेल इंग्रजी भाषा सध्या बघा त्याच्यामध्ये स्कोअर तुम्हाला कमी जर मिळत असेल तर त्यासाठी इथं महत्त्वाचं जे सध्या ऑनलाईन अर्ज करत आहे तर ऑनलाईन अर्ज करताना आपल्याला माध्यम निवडताना बघा महत्त्वाच्या इथे जे काही सूचना आहेत तर त्या सूचना देण्यात आल्या आहेत. ज्या उमेदवारांना इंग्रजी भाषा असेल तर ती भाषा किंवा इंग्रजी माध्यम जड जात असेल तर त्यांच्यासाठी बघा महत्त्वाचा हा व्हिडिओ असणार आहे. तर ह्याच्यामध्ये तुम्ही अर्ज प्रक्रिया करत असताना इथे महत्त्वाच्या ज्या सूचना देण्यात आल्या आहेत तर त्या सूचनेमध्ये इथं जे काही परीक्षा माध्यम आणि केंद्राविषयी माहिती तर ह्याच्यामध्ये महत्त्वाच्या ज्या सूचना देण्यात आल्या आहेत तर ते सूचना आपण इथं बघूया. तर ह्याच्यामध्ये तुम्हाला तो जो काही माध्यम निवडण्याचा जे प्रकार आहे तर आणि जे तुम्हाला बघा डाऊट आहे तर ते इथं बघा क्लिअर होऊन जाईल. तर ह्याच्यामध्ये अर्जदाराने बघा पहिलं जे आहे मुद्दा, अर्जदाराने परीक्षेच्या प्रविष्ट होण्यासाठी जे माध्यम निवडले असेल ते या परीक्षेसाठी प्रथम भाषा म्हणून ग्राह्य धरण्यात येईल असं इथे पहिलं जे काही स्टेटमेंट आहे तर ते देण्यात आलं आहे. तुम्ही मराठी जर या ठिकाणी जे माध्यम निवडले असेल तर तुमची पहिली भाषा ही मराठी असणार आहे. तुमचं जर ह्या ठिकाणी बघा इंग्रजी माध्यम जर तुम्ही निवडलं तर पहिली भाषा तुमची इंग्रजी असणार आहे. अशा संदर्भात इथे एक स्टेटमेंट आहे. त्यानंतर द्वितीय भाषा अचूकपणे निवडा.
या परीक्षेसाठी प्रथम भाषा मराठी निवडल्यास द्वितीय भाषा इंग्रजी ही अनिवार्य असणार आहे. म्हणजे इथे एक महत्त्वाचं हे जे स्टेटमेंट देण्यात आलं आहे, जर तुम्ही बघा प्रथम ह्या ठिकाणी परीक्षेसाठी प्रथम भाषा जर मराठी निवडली तर दुसरी जी भाषा असणार आहे तर ती इंग्रजी भाषा ह्या ठिकाणी तुम्हाला कंपल्सरी असणार आहे. आणि ह्या ठिकाणी बघा इंग्रजी जर तुम्हाला जड जात असेल आणि तुम्ही जर मराठी माध्यम जर इथं निवडलं तर तुम्हाला इंग्रजी जे काही प्रश्न असेल तर ते सोडवणे त्या ठिकाणी बंधनकारक असणार आहे. आणि इंग्रजीचे जे काही 30 गुण असणार आहे, 30 म्हणजे ह्या ठिकाणी भाषा 2 ही तुमची इंग्रजी कंपल्सरी असणार आहे जर तुम्ही मराठी माध्यम ह्या ठिकाणी निवडलं. आणि जर पुढे बघा इथं काय म्हटलेलं आहे की प्रथम भाषा जर तुम्ही इंग्रजी निवडल्यास द्वितीय भाषा मराठी अनिवार्य राहणार आहे. म्हणजे इथे तुम्ही जर इंग्रजी जर प्रथम जी काही भाषा निवडली तर तुमची मराठी जी आहे तर ती द्वितीय भाषा या ठिकाणी बघा असणार आहे. म्हणजे तुमचं इंग्रजी माध्यम जर तुम्ही निवडलं तर तुमची इथं कोणत्याही प्रकारची चेंजेस या ठिकाणी होणार नाही, द्वितीय भाषा मराठी असेल. मग अशा वेळेला सध्या बघा तुम्हाला इथे इंग्रजी भाषा या ठिकाणी बघा कंपल्सरी म्हटलेली आहे. तर ही इंग्रजी भाषा जर तुम्हाला जड जात असेल, तुम्हाला ह्या संदर्भात बघा स्कोअर कमी येत असेल तर त्यासाठी तुम्ही जे काही पुढची स्टेप आहे तर ती कशा पद्धतीने करायची, तर इथं बघा तसेच बघा प्रथम भाषा या ठिकाणी बघा प्रथम भाषा हे आपल्यासाठी महत्त्वाचं असणार आहे. प्रथम भाषा जर इथे हे जे काही देण्यात आलं आहे उर्दू असेल, बंगाली असेल, गुजराती असेल, तेलुगू असेल, सिंधी असेल, कन्नड असेल, हिंदी असेल, तर आपण ह्या ठिकाणी बघा ह्या ज्या भाषा आहे तर ह्या आपल्या सध्या बघा काही ह्या ठिकाणी तेवढ्या महत्त्वाच्या नाही. तर आपल्यासाठी जी काही हिंदी भाषा आहे तर हिंदी भाषा बघा महत्त्वाची आहे. आणि हिंदी भाषा जर निवडल्यास या ठिकाणी बघा द्वितीय भाषा मराठी किंवा इंग्रजी भाषा निवडता येईल. या ठिकाणी ऑप्शन जे दिलं आहे, जर आपलं जर ह्या इथं बघा हिंदी जर आपण इथे माध्यम जर निवडलं संबंधित परीक्षेचं तर हिंदी माध्यमासंदर्भात जे हिंदीचे प्रश्न तर इथं बघा 30 प्रश्न तर राहणार, पण जवळपास इथे जी काही दुसरी भाषा संदर्भात तुम्हाला एकतर मराठी किंवा मग इंग्रजी असे दोघांपैकी कोणतंही एक जी भाषा आहे तर ती सध्या बघा निवडता येणार. म्हणजे तुमची इथे एक भाषा हिंदी होऊन जाईल आणि दुसरी जी भाषा आहे मराठी होऊन जाईल. म्हणजे जवळपास हिंदी भाषा ही जी भाषा आहे तर ही बघा सर्वांना तुम्हाला समजणार आणि जवळपास हिंदी भाषेमध्ये स्कोरिंग करणं तेवढं बघा ह्या ठिकाणी चांगलं आहे. कारण हिंदी भाषा आणि मराठी भाषा एकंदरीत जे काही मराठीचे प्रश्न किंवा हिंदीचे प्रश्न जवळपास या ठिकाणी बघा फक्त ट्रान्सलेट एक प्रकारे झालेले असतात, तर ते आपल्याला हिंदी भाषेमधील जे प्रश्न असेल तर ते तात्काळ त्या ठिकाणी समजत असतात आणि ह्याच्यामध्ये एकंदरीत आपल्याला स्कोर आहे तर तो ह्या ठिकाणी बघा चांगल्या पद्धतीने करता येतो. तर इथं जर तुम्ही जर फॉर्म भरत असेल आणि तुम्हाला सध्या इंग्रजी जी काही भाषा असेल, इंग्रजी भाषा कारण इथे 30 मार्क महत्त्वाचे असतात, तर इंग्रजी जर भाषा तुम्हाला जड जात असेल, इंग्रजी भाषेमध्ये तुमचा स्कोअर कमी येत असेल तर तुम्ही जे काही प्रेफर करा म्हणजे या ठिकाणी हिंदी भाषा तुम्ही प्रेफर करा. आणि हिंदी भाषा जर तुम्हाला निवडायची असेल तर त्यासाठी तुम्हाला जे काही परीक्षेचं माध्यम आहे तर ते तुम्हाला हिंदी या ठिकाणी बघा निवडायला पडेल. आणि हिंदी जर तुम्ही निवडलं या ठिकाणी माध्यम, तर तुमची जी काही पुढील दुसरी लँग्वेजची भाषा असेल तर ती तुम्ही या ठिकाणी मराठी भाषा या ठिकाणी निवडू शकता. जेणेकरून तुम्ही CTET परीक्षा जर दिली असेल तर CTETमध्ये जे काही हिंदी भाषा आहे तर ती हिंदी भाषेसंदर्भात बघा प्रश्न कशा पद्धतीने असतात ते तुम्हाला थोडंसं कल्पना देखील असेल, कारण इथे जो स्कोअर असतो तर स्कोअर या ठिकाणी बघा तुमचा निश्चित वाढू शकतो. तर तुम्ही जे काही माध्यम असेल तर प्रथम हिंदी माध्यम निवडा आणि दुसरी जी भाषा असेल तर ती मराठी निवडा, जेणेकरून तुमचे जे काही 60 इथं बघा प्रश्न आहे किंवा 60 मार्क आहे तर ते इथं तुमचे कवर होऊन जातात. आता इथं जर समजा आता तुम्ही हिंदी माध्यम जर निवडलं तर जे इतर जे काही घटकामधले जे प्रश्न असतात ते सध्या बघा हिंदीमध्येच असणार का, अशा संदर्भात तुमचं देखील मनामध्ये प्रश्न असेल. म्हणजे जे इतर घटक म्हणजे परिसर अभ्यास असेल, गणित असेल, बरोबर, त्यानंतर जे काही बालमानसशास्त्र संदर्भात घटक असेल, त्यानंतर उर्वरित जे काही घटक आहेत तर ते सध्या बघा हे घटक जे आहे ते जर तुम्ही हिंदी माध्यम जर निवडलं तर हे घटक सध्या हिंदी भाषेमध्ये असणार का, तर अशा तुमचा जो काही इथं कन्फ्युजन असेल तर त्या संदर्भात इथं बघा खाली एक स्टेटमेंट देखील देण्यात आलं आहे, तर ते स्टेटमेंट बघूया. तर बघा, उर्दू माध्यम निवडले असल्यास दोन्ही पेपरकरिता प्रश्नपत्रिकेतील इतर घटकासाठी, म्हणजे इथं बघा जे काही नॉन लँग्वेज सिलेक्शन जे आहे म्हणजे इतर जे घटक आहे म्हणजे जे सांगितल्याप्रमाणे परिसर अभ्यास असेल, बरोबर, त्यानंतर गणित असेल, त्यानंतर जे काही बालमानसशास्त्र असेल, तर हे जे घटक आहे तर हे म्हणजे नॉन लँग्वेज सेक्शन म्हणजे इतर घटक हे उर्दू आणि इंग्रजी भाषेत या ठिकाणी बघा द्विभाषेत प्रश्न असतील. म्हणजे जर तुम्ही उर्दू माध्यम जर निवडलं तर त्यासाठी उर्दू आणि इंग्रजी असे दोघी भाषेमध्ये प्रश्न असतील. आणि जे सर्वात महत्त्वाचं आपल्यासाठी हे खालचं आहे तर ते म्हणजे इथं बघा जे काही महत्त्वाचं इथं देण्यात आलं आहे, तर इथं बघा जर मराठी, इंग्रजी किंवा इतर माध्यम, या ठिकाणी बघा मराठी माध्यम किंवा इंग्रजी माध्यम किंवा इतर माध्यम, ह्या ठिकाणी बघा जर तुम्ही इतर माध्यम आपण निवडायचं आहे तर त्याच्यामध्ये आपल्याला माहिती आहे की हिंदी हे निवडले असल्यास दोन्ही पेपर बघा दोन्ही पेपर करिता प्रश्नपत्रिकेतील इतर घटकासाठी म्हणजे नॉन लँग्वेज सेक्शनसाठी बघा मराठी किंवा इंग्रजी ह्या द्विभाषित बघा प्रश्न असणार आहे. म्हणजे जे तुमचं कन्फ्युजन होतं की जे सध्या तुम्ही जर इथं हिंदी भाषा जर निवडली तर उर्वरित जे काही घटकाचे जे प्रश्न असणार आहे तर ते प्रश्न बघा इथे मराठी किंवा इंग्रजी भाषेतच ह्या ठिकाणी असणार आहे. फक्त इथे जे काही हिंदीचे प्रश्न असणार आहे म्हणजे हिंदी जर तुम्ही या ठिकाणी भाषा निवडली एक तर फक्त हे जे 30 प्रश्न असणार आहे तर ते 30 प्रश्नच फक्त हिंदी भाषेमध्ये असणार आहे आणि उर्वरित संपूर्ण जे काही प्रश्न असेल तर ते प्रश्न म्हणजे मराठी आणि इंग्रजी असे बघा द्विभाषिक प्रश्न असणार आहे. म्हणजे तुम्हाला या ठिकाणी हिंदी भाषा घेतली तर फक्त हिंदीचेच प्रश्न म्हणजे 30 प्रश्न फक्त हिंदीचे तुम्हाला हिंदी भाषेमध्ये असणार आहे आणि उर्वरित संपूर्ण बालमानसशास्त्र असेल किंवा मग जे काही परिसर अभ्यास असेल किंवा मग दुसरा जो काही घटक असेल गणित असेल तर हे संपूर्ण तुम्हाला मराठी आणि इंग्रजी ह्या दोन भाषेमध्ये असणार आहे. आणि अशा संदर्भात सध्या तरी जे काही कन्फ्युजन होतं तर ह्यामध्ये तुम्हाला थोडंफार या ठिकाणी बघा दूर झालं असेल. तुम्हाला जर स्कोअर करायचा असेल तर तुमचं जे माध्यम असेल तर ते माध्यम तुम्ही ह्या ठिकाणी पहिलं जे आहे तर ते हिंदी ठेवू शकतात. आणि ज्यांना सध्या बघा इंग्रजी सर्वात सोपं वाटत असेल आणि इंग्रजीमध्ये जर स्कोअर तुम्हाला चांगला वाटत असेल तर त्याच्यामध्ये तुम्ही मराठी माध्यम किंवा इंग्रजी माध्यम हे ठेवू शकता. तर ज्या उमेदवारांना इंग्रजीसाठी बघा भीती आहे अशा उमेदवारांनी हिंदी माध्यम जर ठेवलं तर दुसरी जी भाषा असेल तर तुमची या ठिकाणी मराठी भाषा तुमची ठेवायची आहे, जेणेकरून तुम्हाला पासिंगसाठी बघा जास्तीत जास्त जे काही स्कोअर करता येईल तर ते तुम्ही करू शकतात. आता ह्याच्यामध्ये तुम्हाला असंही म्हणता येईल की सध्या जे काही माध्यम आहे तर ते माध्यम बघा पुढे काही ह्या ठिकाणी अडथळा होणार का, तुम्ही हिंदीमध्ये दिला आणि तुमचं शिक्षण मराठीमध्ये झालं आहे तर इथं लक्षात घ्या, ही फक्त जी काही पात्रता परीक्षा आहे टीईटी परीक्षा ही एक पात्रता परीक्षा आहे. कारण आपण जी काही CTET परीक्षा आहे तर ती हिंदी माध्यमातून देखील देत असतो, तेथे संपूर्ण जे काही हिंदी विषयाशी निगडीत संपूर्ण असतं. आता ह्याच्यामध्ये जे काही मराठी माध्यममध्ये शिक्षण झालेले उमेदवार देखील CTET परीक्षा क्वालिफाय होऊन पुढील ज्या काही भरती प्रक्रिया आहे पवित्र प्रणालीमार्फत टेट परीक्षा असेल किंवा इतर ज्या काही शिक्षक भरती असेल तर त्याच्यामध्ये तुम्हाला कोणत्याही प्रकारचा अडथळा नसतो. तर इथं फक्त जे काही परीक्षेचं माध्यम आहे तर ते आपल्यासाठी बघा फक्त एक पात्रतेसंदर्भात आहे, फक्त इथं आपल्याला क्वालिफाय व्हायचं आहे, पात्र व्हायचं आहे. तर ह्याच्यामध्ये फक्त तुम्हाला जे काही माध्यम आहे तर ते माध्यम बघा कोणत्याही प्रकारचं सध्या अडथळा नसणार आहे. फक्त तुमचा जो काही पेपर आहे तर तो पेपर इथे संपूर्ण पेपर जो आहे तर तो या ठिकाणी बघा फक्त जो 2 पेपर आहे म्हणजे पेपर जो 2 आहे तर त्या पेपरमध्ये तुमचं सध्या जे काही विषय आहे तर ते घेण्यासंदर्भात तुम्ही लक्षात असू द्यायचं. ज्यांचं BSc या ठिकाणी बघा BSc B.Ed असेल तर अशा उमेदवारांना गणित विज्ञान हा जो काही पेपर 2 आहे तर तो सध्या बघा घ्यायचा असतो. आणि ज्यांचं सध्या भाषा किंवा मग जे समाजशास्त्र संदर्भात विषय असेल ज्यांची पदवी किंवा B.Ed तर अशा उमेदवारांनी समाजशास्त्र विषय किंवा मग ह्या ठिकाणी बघा तो विषय निवडून सध्या परीक्षा हे देऊ शकतात. आता भाषा विषयासंदर्भात या ठिकाणी तुम्ही कोणत्याही दोघी पेपरपैकी गणित विज्ञान किंवा समाजशास्त्र ह्याच्यापैकी कोणताही तुम्ही देऊ शकता. तशा पद्धतीने GR देखील आहे. तर हे एकदा तुम्ही व्यवस्थित बघून घ्या आणि अशा पद्धतीने तुम्ही अर्ज करू शकता. तर हा जो महत्त्वाचा व्हिडिओ होता, ज्यांना इंग्रजी ह्या ठिकाणी बघा कठीण जात आहे, इंग्रजीमध्ये स्कोअर येत नाही, अशा उमेदवारांनी अशा पद्धतीने जे काही फॉर्म असेल तर ते तुम्ही भरू शकता. पहिली जी काही माध्यम असेल तर हिंदी निवडा, म्हणजे तुम्हाला भाषा आहे द्वितीय विषय त्या ठिकाणी बघा निवडता येईल. तर सध्या तरी ही एक महत्त्वाची अपडेट होती. अपडेट जर आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा. तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला अशा प्रकारच्या महत्त्वाचे अपडेट वेळोवेळी आम्ही देत जाऊ. तर भेटू आपण एखाद्या महत्त्वाच्या इन्फॉर्मेशनमध्ये. तोपर्यंत जय हिंद, वंदे मातरम.